आणि आता बातमी आहे पुण्यातून. पुण्यासह राज्य एका हत्येनं हादरलंय. ही हत्या झाली आहे भाजपचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाची. या सगळ्या घटनांमुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत की ही हत्या नेमकी कुणी केली, काय कारण आहे यामागे, असे अनेक प्रश्न या घटनेमुळे उपस्थित झालेत. पाहूयात यावरचाच एक Special Report.
20 सेकंदात अपहरण आणि 13 तासानं सापडला मृतदेह. हा अपहरण ते हत्येचा थरार घडलाय पुण्याच्या हडपसर भागात. भाजपा आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ हे हडपसर भागात मॉर्निंग वॉकला गेले होते. सतीश वाघ घराबाहेर पडल्यानंतर अवघ्या काही अंतरावरती चौघेजण एका गाडीत वाटच पाहत होते. चौघांनी अवघ्या 20 सेकंदात सतीश वाघ यांना गाडीच्या डिक्कीत कोंबलं.
ते इथून जेव्हा वॉकिंग करत निघाले तेव्हा समोर एक CCTV camera आहे, ज्या कॅमेऱ्यातली पहिली दृश्य ही कॅमेऱ्यामध्ये टिपली गेली सकाळी 6:30 वाजताची. तोही कॅमेरा बघू. परंतु अद्याप तरी पोलिसांना ह्या संदर्भामध्ये कुठलाही क्ल्यू मिळालेला नाहीये. नेमकं कशामुळे घडलं, काय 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 माहिती दिली का पोलिसांनी, कशामुळे काय घडलं?
नाही, माहिती वगैरे नाही काही दिलेली.
बर.
तर त्यांना सांगितले चौघ गाडीमध्ये होते, अज्ञात होते.
हम्म.
गाडी त्या पॉईंटला थांबवलेली होती.
हम्म.
आणि त्याच्यानंतर ते चौघांनी सकाळी सकाळी चालायला जात होते.
हम्म.
त्यावेळेस त्यांना चौघांनी केलं. इथून एक बस येत होती, बसमुळे ह्या साईडला आले ते.
हम्म. हम्म.
त्यामुळे ऑलरेडी तिकडून जी गाडी येत होती त्यांना गाडी वळवून ठेवलेली होती, वळवून ठेवली होती आधी गाडी.
आधीच वळून ठेवलं. हम्म.
त्याच्यानंतर दोघं बाहेर होते.
संध्याकाळच्या सुमारास सतीश वाघ यांचा मृतदेह उरळी कांचनमध्ये शिंदवणे घाटात सापडला. सतीश वाघ यांच्या शरीरावर मारहाणीच्या खुणाही सापडल्या.
सकाळी साधारण 6च्या दरम्यान श्री वाघ वॉकिंगला गेले होते, तर एका गाडीतील 3-4 तरुणांनी त्यांना गाडीमध्ये किडनॅप करून घेऊन गेले आणि आत्ताच माहिती मिळते की एक मृतदेह यवतच्या हद्दीमध्ये मिळतोय. याच्याबद्दल योग्य खातरजमा पोलीस करत आहेत.
एका आमदाराच्या मामाचं अपहरण होतं, त्यानंतर त्यांची हत्या होते. या घटनेनं पुण्यासह राज्यातच खळबळ उडाली आहे. राज्यातील विविध ठिकाणी आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडनं 8 पथकं रवाना झाली आहेत, पण 24 तास उलटूनही पोलिसांना कोणतंही यश आलेलं नाही.
पोलीस तपास करतायत.
गुन्हेगारांपर्यंत पोलीस निश्चित पोहोचतील. पोलीस ठाण्याच्या वतीनं किंवा आमच्या वतीनं आम्ही 4 टीम्स केलेल्या आहेत. क्राईम ब्रँचच्या सुद्धा 6 टीम्स, अशा 10पेक्षा जास्ती टीम आता इन्व्हेस्टिगेशन करतायत. इन्व्हेस्टिगेशनमध्ये लवकरच आरोपी सापडतील असा आम्हाला विश्वास आहे.
हे सगळंच प्रकरण हे वेगवेगळ्या कारणामुळं चर्चेत आहे. अर्थात योगेश टिळेकर हे स्वतःच विधान परिषदेचे सदस्य असल्यामुळं, पण सतीश वाघ जे त्यांचे सख्खे मामा आहेत त्यांचं हे हॉटेल आहे ब्ल्यू बेरी नावाचं. हे हॉटेल आणि त्यांची इतर ठिकाणची संपत्ती अशा पद्धतीनं ते इथे काही गाळे त्यांनी भाड्याने दिले होते असं म्हणतात.
सतीश वाघ यांची हत्या व्यवसायातून झाली आहे की काही राजकीय कारणं, याचाही शोध पोलिसांकडून घेतला जातोय.
काही तासामध्येच पोलीस याच्या सुगावा लावतील आणि मला असं वाटतं की आमचं कुटुंब आता खूप दुःखामध्ये आहे. याचं कुठलंही राजकारण न करता शेवटी आमदाराचा मामा असेल किंवा सामान्य नागरिक असेल, प्रत्येकाच्या कुटुंबाचा ज्यावेळेस त्याला अशा पद्धतीचा आघात होतो त्यावेळेस राजकारण न करता पोलिसांची सुद्धा बाजू समजून घेऊन आपण काम करण्याची आवश्यकता आहे. त्यांना सुद्धा तपासामध्ये आमचा परिवार सहकार्य करतोय.
सतीश वाघ यांच्या हत्येनं कायदा सुव्यवस्थेवर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. सतीश वाघ यांच्या हत्येमागं नेमकं काय कारण याचं उत्तर मिळणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.